तर मी आणि महाराज निघालोय कोल्हापूरला आता. सरकारी तोपर्यंत गेलो इथं मामाबाच्या वडापावमध्ये वाठारमध्ये एक नंबर क्रिस्पी वडापाव असतो, तुम्ही पण नक्की ट्राय करा वडापाव. तोपर्यंत सरकार आलं, ते सरकारने पिकअप केलं आणि गेलो कोल्हापुरात. महाराजांचं काय इथं काम होतं, ते काम केलं. तोपर्यंत सगळ्यांनी लागली होती भूक. मग चर्चा करून करून एक रेस्टॉरंट शोधलं, हॉटेल श्री महालक्ष्मी. इथं गेलो, इथं केलं ऑर्डर. गरमागरम सूप आणि मंचुरियन आले होते. पण इथला आवडीचा विषयमध्ये ही बटर काकडी थालीपीठ नक्की ट्राय करा, भारी होतं चवीला. आणि शुगर झाले की असं माणसं चहा बी न पिता नुसते तोंडाकडे बघत बसते ते. सासरवडी संध्याकाळी जेवायला बोललं होतं. घरातले सगळे अगोदरच पोचले होते, मी एकटाच राहिलो होतो. गेलो तर तोपर्यंत इथं मंजूने सगळा खेळ खळमुंडाबाद सुरू केला होता, पसारा मांडला होता. भूक लागली होती, म्हणलं लवकर जेवाय वाढा. ही थाळी आली समोर, बघून तोंडाला चव सुटली होती. कोल्हापुरी पद्धतीचं मटण केलं होतं, बटर चिकन केलं होतं आणि आणि तांबडा रस्सा होता. इस्लामपुरातली आत्तापर्यंत खाल्लेली बेस्ट थाळी होती.